आयुरा, तुला काय बोलली? किस करतात ते सांगितलं का? की त्याच्याही पुढचं काही सांगितलं का? आयुषने यावेळी तिच्याकडे जास्त झुकून तिच्या डोळ्यात बघत विचारलं. इथून पुढे. चावट कुठले, झोपा गप्प. तिने त्याच्या खांद्यावर चापट मारली आणि त्याच्याकडे पाठ करणारच की त्याने तिला हाताने अडवलं. मला जाणून घ्यायचं आहे, त्याने आता तिच्या अंगावर झुकतच विचारलं. स्पर्श झाला नव्हता, पण त्याच्या अंगाची गरमी तिला जाणवत होती. तसं तिचं शरीरही त्याच्या स्पर्शासाठी आसुसलं. ती तिच्या नकळत त्याच्या नजरेत हरवत गेली. तोही तिच्या ओठांपर्यंत पोचला. आता एकमेकांना ते बिलगणारच तेवढ्यात त्याचा मोबाईल व्हायब्रेट झाला. टेबलवर ठेवलेला असल्यामुळे त्याचा आवाज थोडा मोठाच झाला. तसे दोघेही दचकले. पण अगदी पुढच्या क्षणी त्याने आपला हात तिच्या डोक्यामागे नेत तिला आपल्याकडे ओढलं आणि आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले. तशी एक धुंद करणारी लहर तिच्या सर्वांगातून गेली. तिला कळलंही नाही की कधी त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकले. पण तिने स्वतःला त्याच्यापासून दूर करण्यासाठी अजिबात धडपड केली नाही. त्याला तर ग्रीन सिग्नलच मिळाला होता. तीही स्वतःला हरवत हळूहळू त्याला प्रतिसाद देऊ लागली. तसं तो गालात हसला. थोड्या वेळाने जेव्हा तो बाजूला झाला तसं ती मात्र लाजली आणि पटकन त्याला पाठमोरी होऊन पांघरून घेऊन झोपली. आयु, इतकं लाजण्यासारखं काय आहे त्यात? मी नवरा आहे तुझा, आपण चोरून थोडी करतोय. त्याने तिला आपल्या जवळ ओढत विचारलं. छे, पण ती काहीच बोलली नाही. तिला त्याच्याकडे बघायला आणि बोलायला सुद्धा लाज वाटू लागली. तिचे गाल अगदी गुलाबी झाले होते. त्याचा हात अंगावर आल्यावर तिला आपल्या शरीरात वेगळीच भावना जाणवू लागली होती. तिने लगेच त्याचा हात काढण्याचा प्रयत्न केला. आयु, थोडंसं तुझ्या स्पर्शाचं सुख घेऊ दे ना, तो एकदम नशिल्या आवाजात म्हणाला.
असंच तिला घट्ट कवेत घेऊन आपलंसं करावं अशी तीव्र इच्छा बाजूला करून त्याने फक्त हलकी मिठी मागून मारली होती तिला. ते वाक्य आणि त्याचा तो गरम स्पर्श तिला नसानसात रक्त गोठवून गेला. थोडं अंग आकसून तशीच त्याच्या मिठीत विसावली. पण झोप येणं काही शक्य नव्हतं तिला. तो मात्र झोपी गेला. हळूहळू त्याचा मंद श्वास जाणवला. हात जड झाला आणि शरीराची ऊब थोडी कमी जाणवली तसं तिने स्वतःला त्याच्या मिठीतून हळूच सोडवलं. तो खरंच गाढ झोपला होता. फक्त आता त्याने जागं होऊ नये म्हणजे मिळवलं. ते मनातच विचार करत होते. बेडवरून खाली उतरले. तिला झोप लागतच नव्हती. तिने जे अनुभवलं होतं ते खूपच वेगळं होतं. आठवून सुद्धा तिच्या गालावर लाली आणि अंगावर थोडा गोड शहारा येत होता. हॉलमध्ये येऊन तिने डीम लाईट चालू केली आणि सोफ्यावर बसली. विचार करता करता तिथेच तिला झोप लागली. सकाळी सूर्याच्या सोनेरी किरणांनी तिची सकाळ झाली. सोफ्यावर बसूनच झोपल्यामुळे अंग आखडलं होतं. आळोखे पिळोखे घेऊन तिने डोळे उघडले. आज ते पुन्हा दोघे घरी निघणार होते. आयुष अजून तरी उठला नव्हता. तिने आत डोकावलं तर तो गाढ झोपेतच होता. आंघोळ करून तिने स्वतःसाठी चहा मागवला. छान सलवार कुर्ता घालून फ्रेश झाली होती. आयुष उठायची वाट बघत होती. बाहेर दरवाजाची बेल वाजली तशी आयुषला जाग आली. त्याने बाजूला बघितलं तर आयुरा नव्हती. त्याने उठून बघितलं तर दरवाजा उघडायला जात होते. तो तसाच फ्रेश व्हायला निघून गेला. काल केलेली खरेदी अजून पॅक करायची होती. आयुराने बसून बॅगा बॅ भरायला घेतल्या. संध्याकाळी घरी पोचल्यावर सगळेजण या दोघांना बघून खुश झाले होते. अवनी मात्र आयुषकडे थोडं रागातच बघत होती, तर आयुष अवनीकडे बघतच नव्हता. निधी हे दोघे यायचीच वाट बघत होती. आजचा दिवस त्यांच्याबरोबर राहून तीही निघणार होती. तर समीरसुद्धा या दोघांना भेटायला आला होता.
निधी ठरल्याप्रमाणे आपली बॅग पॅक करत होती. समीर तिलाही भेटला. सध्या अधिराज चांगलाच कचऱ्यात सापडला होता, त्यामुळे यांना त्रास द्यायला तो हजर नव्हता. पण त्याला कुठे माहीत होतं की त्याच्या गैरहजेरीत खूप काही घडून उलथापालथ झाली होती. निधीच इथून निघून जाणार आहे हे त्याला माहीतच नव्हतं. तिने कोणालाच खरं सांगितलं नव्हतं. नंबर चेंज केला होता, त्यामुळे अधिराजला तिचा पत्ता शोधायला कठीण होतं. निधीला सर्वांनीच फक्त आत्याच्या फोनवरूनच कॉल करायला सांगितला होता, त्यामुळे कोणाला संशय येणार नव्हता. आधीचा नंबर सेवा खंडित केली आहे असाच येत होता. आयुरा आणि आयुष प्रवासाने थकल्यामुळे सगळ्यांनीच रात्री लवकर जेवण केलं. समीर सगळ्यांचा निरोप घेऊन निघाला. त्याने आयुषशी बोलून घेतलं, त्याला सगळं समजावून सांगितलं. उद्या निधी आत्याकडे तर समीर त्याच्या पुढच्या प्लॅननुसार जाणार होता. आईला त्याने सुरक्षित ठिकाणी ठेवलं होतं. अधिराजची त्याला भीती नव्हती. त्याने आपल्या मित्रांना सांगून ठेवलं. रात्री आयुरा आणि आयुष दमले होते, त्यामुळे तेही लवकर झोपायच्या तयारीतच होते की दरवाजावर टकटक झाले. आत्ता कोण आलं असेल? आयुष विचारच करत होता. त्याने दरवाजा उघडला तर अवनी आणि आराध्य उभे होते. त्यांना बघून आयुषच्या चेहऱ्यावर बारा वाजले. अवनीने आत येताच लगेचच दरवाजा लावून घेतला आणि आयुष काय ते समजून गेला. आयुरा बेडवर बसली होती, तिच्या बाजूला अवनी बसली. आराध्य आणि आयुष उभेच राहिले. आयुषला माहीत होतं आता आपलीच हजेरी लागणार. हां बोला भाऊजी, असं काय झालं की तुम्ही एवढ्या लांब जाऊन ड्रिंक केलं? मला हे पटलेलंच नाही. अवनीचा आवाज थोडा मोठाच झाला होता, कारण तिला राग आला होता आयुषचा. आयुष मात्र शांतच होता. काहीही स्पष्टीकरण दिलं ते ओरडा हा बसणारच होता त्याला, म्हणून तो काहीच बोलत नव्हता. त्यासाठी इतक्या लांब गेला होता का तुम्ही? ते नव्या नवरीला घाबरवून सोडलात तुम्ही, थोडा विचार नाही का? घ्यायची सवय असती तर मी समजू शकते की चल घेतली असेल, पण याआधी कधीच घेतली नाही आणि तिकडे जाऊन बरं सुचलं तुम्हाला. अवनी रागातच बोलत होती.
अरे बोलणार आहात की नाही, की मौन धारण केलेत आता? अवनीने पुन्हा रागात विचारलं. वहिनी, माझं चुकलं, सॉरी. आयुष एकच वाक्य कसं बसं म्हणाला. सॉरी म्हटलं की झालं, काम सोपं तुमचं. त्या पोरीच्या मनाचा विचार केला का तुम्ही? अवनीने जणू आयुषला आरोपीच्या पिंजऱ्यातच उभं केलं होतं. त्यांचा आवाज येऊ लागला तसं निधीने आणि माधवीने दरवाजा ठोकला. अवनीने आवाज बंद करत दरवाजा उघडला. काय झालं, एवढा आवाज का येतोय? निधीने आतीत विचारला. काही नाही, जरा विचारत होती तिकडे काय काय मज्जा केली ते. अवनीने हसतच सावरून घेत सांगितलं. अगं पण आवाज खूप मोठा येत होता, मला वाटलं ओरडत आहेस की काय याला. माधवी काळजीने अवनीकडे बघत म्हणाले. नाही नाही, ओरडणार कशाला, तिकडे हे मज्जा करून आलेत. अवनी खोटंच बोलत होती, कारण आईला काहीच कळू द्यायचं नव्हतं. आता ही सगळी गडबड ऐकून आयुषचे बाबाही तिथे आले. काय झालं, असे सगळे सिरियस का आहे? बाबाने तिथे येताच विचारलं. काही नाही बाबा, ते असंच गप्पा मारत होतो. बोलता बोलता आवाज मोठा झाला. अवनीनेच सांगितलं. बरं चला आता त्यांना आराम करू दे, दोघेही थकले असतील म्हणत अवनी बाहेर पडली. आयुषची चांगली खरपट खरडपट्टी केली होती तिने. आता हसत तीच आधी बाहेर पडली. तसे एक एक करत त्यांना आराम करायला सांगून सगळेच निघून गेले. तसा आयुषने मोठा श्वास घेत सोडला. हुश, नशीब गेलो तो कामातून, वाचलो सगळे आले म्हणून. आयु खरंच सॉरी, मी तेव्हा खूप चुकीचं वागलो. ती चूक आता सुधारू नाही शकत, पण अशी चूक भविष्यात होणार नाही याची खात्री देतो तुला. तुला मी कधीच एकटं सोडणार नाही. आयुष तिचे दोन्ही हात आपल्या हातात घट्ट पकडून म्हणाला. आयुराही थोडी भावूक झाली होती. आयुषने तिच्या डोळ्यात आलेले थेंब आपल्या हाताने पुसले आणि अलगद तिला मिठीत आपल्या घेऊन झोपून गेला.
आज दोघंही लगेच झोपले, कारण दमलेच होते भरपूर. सकाळी जाग आली तीच मुळी सोनेरी किरणांची बरसात होत असताना. रूम पूर्ण प्रकाशाने भरून गेली होती. रात्री थकल्यामुळे पडदे जे लावायला विसरले होते दोघे. तिच्या हालचालीने आयुषला जाग आली, पण तिला जाऊ देण्याऐवजी त्याने तिला अजूनच मिठीत ओढलं. To be continue. सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताळे. धन्यवाद. या कथेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, लाईक करा, कमेंट करा.